श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, Shri Swami Samarth. देव म्हणतात, बाळा, तू शोधत असलेले सर्व काही इथेच मिळणार आहे. तुझी अपेक्षा, इच्छा मी जाणतो. म्हणूनच आजचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश तुझ्यापर्यंत पाठवण्यात आलेला आहे. काळजी करू नको. सुख, समाधान आणि आरोग्याने तुझे जीवन परिपूर्ण केल्या जात आहे. अगदी पुढील क्षणात सुद्धा तुम्ही तुमचे आशीर्वाद, चमत्कार प्राप्त कराल. कधी काही लोक दैवी शक्तीवर, स्वामी शक्तीवर विश्वास ठेवत नसतील तर हा संदेश ऐकल्यावर त्यांचाही विश्वास बसेल, कारण दैवी कृपा ही निरंतर होत राहते. या संपूर्ण ब्रह्मांडात दिव्य शक्ती स्वामींची शक्ती आहे. जेव्हा तुम्ही Shri Swami Samarth हे नाम जाप करता तेव्हा तेव्हा तुम्ही देवाच्या जवळ येऊ लागता. देवाच्या जवळ येणे म्हणजे नामस्मरण करणे, देवाचे चिंतन ध्यान करणे. देव आपली काळजी घेतो या अनुभवानेच तुम्ही आनंदी व्हाल, कारण प्रत्येक क्षण देव तुम्हाला जपतो, तुम्हाला उंचावण्यासाठी आशीर्वाद प्रदान करतो. तुम्हीही असे अनुभव घेतले आहेत का, केले आहेत का की स्वामी शक्ती तुम्हाला स्पर्श करून गेली आहे? जेव्हा जेव्हा तुमचे एखादे कार्य अचानकपणे अडलेले असताना पूर्ण होते तेव्हा ते कार्य पूर्ण करणारी शक्ती दिव्य स्वामींची असते. जो तुम्हाला आनंद प्राप्त होतो तो आनंदही देणारा स्वामी शक्तीचा आशीर्वाद आहे. जर तुम्ही हे मान्य करत असाल तर होय, मी दैवी शक्तीचा, स्वामी शक्तीचा आशीर्वाद मान्य करतो असे टाईप करा. देव म्हणतात, बाळा, जेव्हा जेव्हा तुझ्या आयुष्यात काहीतरी नवीन घडणार आहे, नवीन अध्यायाला सुरुवात केल्या जाणार आहे, तेव्हा तुमच्या जीवनात काही सुखद बदल, परिवर्तन हे घडणारच, हे नक्की आहे. कारण या परिवर्तनानंतरच तुमचे जीवन सुखाच्या मार्गावर पुढे जाऊ लागते. जर तुम्ही आशीर्वादित बाळ आहात तर हा संपूर्ण संदेश पुढील 11 मिनिटे ऐकत राहा, कारण तुमची ऊर्जा वाढू शकते. तुमच्यात ती दिव्य पवित्र शक्ती येऊ शकते, ज्यामुळे तुमच्या प्रत्येक कार्यात तुम्ही यशस्वी ठरणार आहात. देव म्हणतात, बाळा, तुला कोणी कितीही काहीही सांगितले असेल की तुझे ग्रह असे आहेत किंवा तुझे हे अडथळे आहेत, तू हे करू शकणार नाही किंवा तुला ते मिळणार नाही, अशा अनेक गोष्टी तू मनात घेऊन हा संदेश ऐकत असशील तर आज मी तुला माझ्या आशीर्वादाने परिपूर्ण करण्यासाठी आलो आहे. कधी कधी लोकांना अशा गोष्टी ऐकल्या ज्या नकारात्मक आहेत, ज्या पुढच्या भविष्यासाठी खूप काही कष्टदायक आहेत, ते ऐकू वाटत नाही किंवा त्यांना ते पचवता येत नाही. मग ते विविध तऱ्हेने आपल्याला स्वतःला संपवायचा देखील प्रयत्न करू लागतात किंवा हताश होऊन, निराश होऊन कार्य करणे सोडून देतात, प्रयत्न करणे सोडून देतात. पण ते योग्य आहे का? कुणीही कुणाचे भविष्य वर्तवू नये, कारण ते योग्य नाही. कधीकधी तुमच्या कर्मांनी ते परिवर्तितही होते. म्हणूनच कुणी कुणाचे उद्याचे भविष्य सांगू शकत नाही, कारण ते सर्व काही देवाजवळ गुपित आहे. देव जेव्हा तुमच्या कर्मांना पाहतो, तुमच्या शुद्ध अंतःकरणाला पाहतो, तेव्हा तुमचे आशीर्वाद वाढवतो. तुम्ही जर या मताशी सहमत असाल तर आत्ताच होय म्हणून आशीर्वाद स्वीकार आहे असे टाईप करा. फक्त तुमच्या आयुष्यात तुमची प्रगती, तुमचे इच्छित कार्य तुम्हाला देऊ शकते. देवांचे आशीर्वाद तुमच्या सोबतीला असतात. निरंतर तुम्ही ते प्रयत्न करावे ज्यात तुम्हाला यशाने भरणारे आशीर्वाद प्राप्त होतात. खूप काही लोक इतरत्र भटकत असतात आणि खूप काही लोकांना असे काही प्रश्नही विचारतात, पण खरंच त्या प्रश्नांना आणि त्या उत्तरांना प्राप्त करून ते समाधानी होतात का? कित्येकदा पैसाही खर्च होतो, अतोनात पैसा खर्चूनही त्यांच्या मनाचे समाधान होते का? देव म्हणतात, बाळा, तू जे काही कर्म करतोस ते संयमाने कर, विचारपूर्वक कर आणि देवाचे नाव घेऊन आपल्या प्रत्येक कर्माला सुरुवात कर. मी सदैव तुझी साथ देतो, तुला उंचावण्यासाठी आशीर्वादही प्रदान करतो. मी तुझ्यापासून वेगळा नाही, मी तुझ्यापासून दूर नाही. तुमचे ग्रह काहीही सांगोत तरीही एक प्रयत्न केल्यास तुमच्या भविष्यात तो दिव्य प्रकाश तुम्ही प्राप्त कराल. देव म्हणतात, बाळा, तुला काय करायचे आहे ते मी सांगू इच्छितो. तू जर या संदेशापर्यंत येऊन पोहोचला असशील तर हा संपूर्ण संदेश पुढील काही मिनिटे ऐकून घे. हा तुझ्या मनावर सकारात्मक परिणाम करणारा आहे, तुला योग्य मार्गदर्शन देणारा आहे. जीवाचे कान करून ऐक, कारण हा संदेश तुझ्यापर्यंत येणे ही ब्रह्मांडाची योजना आहे, माझी योजना आहे, जी तुझ्यासाठी राबवल्या जात आहे. बाळा, प्रत्येक क्षण तुमच्या आयुष्यात देणारा तो भगवंत आहे. मग त्या भगवंताचे नामस्मरण करून तुम्ही जे काही इच्छिता ते देवासमोर प्रगट करा. तुम्हाला जी काही इच्छा आहे ती बोलून दाखवा आणि त्यासाठी प्रयत्न करा. स्वप्नही पहा, पण त्यासाठी साकार रूप देणारे प्रयत्नही करा. मला तुमच्या प्रयत्नांमध्ये आनंद वाटतो. तुम्ही जेव्हा प्रत्येक कर्म करत असताना आनंदाने ते करू लागता, इतरांसोबत मिळून मिसळून राहू लागता, त्यात मी तुमच्यासाठी आनंद शोधून देतो. जेव्हा तुम्ही एकांतात राहता किंवा कधीकधी तुम्ही निराश होता तेव्हा मला ते पाहू वाटत नाही. मला माझे बाळ आनंदी हवे आहे, उत्साही हवे आहे, म्हणूनच मी त्याच्याकडे हा संदेश देतो. बाळा, कधीकधी मनुष्याकडूनच काही चुका घडतात. मी आता चूक केली आहे, मी पुढे जाऊ शकत नाही, असे नकारात्मक बोल मनातही घेऊ नका. हो, तुम्ही कधी काही चूक केली असेल, पण पुन्हा त्याच दिशेने एक प्रयत्न करण्यास तयार व्हा.
तुमचा केलेला प्रयत्न दिव्य होईल, तुम्ही आशीर्वादित व्हाल आणि तुम्ही यशाने परिपूर्ण व्हाल. कधीकधी दुसऱ्यांवर आक्षेप घेऊ नकोस किंवा ते लोक माझे आड आले आणि मी ते कार्य करू शकलो नाही असे कारणे देणेही बंद कर. माझे सहाय्य जेव्हा तुला प्राप्त होते तेव्हा तुझ्या अनेक अडचणी सहजतेने क्षणार्धात दूर पळू लागतात. बाळा, माझी मदत कुठल्याही क्षणाला तुमच्यापर्यंत येऊन पोहोचेल. काही अशक्य गोष्टी आहेत ज्या तुम्ही माझ्या आशीर्वादाने शक्य करू पाहता, तेव्हा तेही घडेल जे तुम्हाला आशीर्वादाने प्राप्त होणार आहे. तुमच्या मनातील काही विचार आहेत जे नकारात्मक दिशेकडे वळल्या जात आहेत, म्हणूनच आज हा पवित्र संदेश तुमच्यापर्यंत देण्यात आला आहे की तुमच्या मनातील ती पवित्रता जागृत व्हावी, तुमच्या कठोर जीवनात ते संघर्ष समाप्त व्हावेत आणि तुम्हाला नवीन दिशा प्राप्त व्हावी. देव म्हणतात, बाळा, कधीकधी मनाला त्रास देणाऱ्या जुन्या आठवणी आपल्यापासून दूर करण्यासाठी, वेगळ्या करण्यासाठी आपणही एक प्रयत्न करावा. कधीकधी नुसतंच त्या आठवणी काढत बसू नये किंवा वारंवार त्या खोदून पाहू नये की आपल्या भूतकाळात किती आपण त्रास सहन केलेला आहे, काय गोष्टी आहेत, ते सर्व काही मागे भूतकाळात संपलं आहे. पण आता मात्र तुझं भविष्य, तुझं वर्तमान वेगळं आहे हे तुलाही जाणवत आहे. आज माझे बोल तुझ्या कानावर पडताच तुझ्या मनात खूप काही विचारही येतील, पण त्या क्षणाला मी तुला सांगू इच्छितो की त्यातील चांगले विचार, चांगले अनुभव तुझ्या लक्षात ठेव. जेव्हा जेव्हा तू आनंदी झाला होतास तेही क्षण आठव, ज्या क्षणांमध्ये तू सर्वांचे प्रेम मिळवले आहे, आनंद मिळवला आहे, काही सुसंवाद तुझ्यासोबत घडले आहेत, कुणाचे आशीर्वाद तुझ्यावर कृपादृष्टी झाली आहे, ते ते क्षण आठव आणि चिंताग्रस्त राहू नकोस. कारण चिंताग्रस्त राहिल्याने तुमच्या मनातील वेदना वाढतात, त्रास वाढतो आणि मला माझ्या बाळाला त्रास द्यायचा नाही आणि त्रास होऊ द्यायचा नाही. त्या पुढील क्षणातच तुम्ही आनंदासाठी तयार केल्या जात आहात. कारण जेव्हा जे कोणी माझे प्रिय बाळ या क्षणाला हा संदेश ऐकत असतील त्यांच्या मनावर शुभ परिणाम करणारे, सकारात्मक ऊर्जा देणारे माझे हे बोल ऐकल्यावर त्यांच्या मनातील ताणतणाव आणि संघर्ष संपून जाणार आहे. त्यांच्या आयुष्यात काही नवीन बदल घडणार आहेत, कारण मी माझी मदत त्यांच्यापर्यंत पोहोचवत आहे. जेव्हा तुम्ही हा संदेश ऐकत असाल तेव्हा माझे कार्य तुमच्यासाठी सुरू असेल. हे जग रंगबिरंगी दिसत असतानाही तुम्ही बेरंग होऊ नका. तुम्ही तुमच्या मनात नकारात्मकतेने भरू नका, कारण प्रत्येक क्षणाला आनंद घेण्यासाठी काहीतरी आहे. मग तुम्ही पुढे जाऊ इच्छिता का? तो आनंद घेऊ इच्छिता का? तुमच्या त्या नात्यात प्रेम आहे, आनंद आहे, ओलावा आहे आणि ते सुसंवादसुद्धा तुमच्यासाठीच आहे. भरभरून प्रेम प्रदान करणारे काही नाती तुमच्या जवळ आहेत. तुम्ही आनंदाने भरल्या जात आहात. एकदा तरी स्वतःच्या जीवनावर लक्ष पुरवा, कारण तुम्ही काय करता, तुम्ही कुणासोबत राहता, तुम्ही ते सर्व काही पाहिजे म्हणता ते तुम्हाला मिळालेले आहे का? जर काही नाती आज तुमच्याजवळ आहेत, आनंदी आहेत आणि तुम्हीही त्यात आनंदी आहात, तर परमेश्वराचा सर्वात मोठा आशीर्वाद तुमच्याकडे आहे. त्याकडे दुर्लक्ष करू नका, कारण ते देवाने दिलेले तुमच्यासाठी एक अमूल्य भेट आहे, एक आनंद आहे. बाळा, नशिबाची काही चिंता करू नकोस. सर्व काही प्रश्न सुटणार आहेत. योग्य मार्ग तुम्हाला दाखवल्या जाणार आहे. कधीकधी काही गोष्टी बदलत नाहीत, तर परिवर्तनच त्या गोष्टींना बदलू शकते आणि परिवर्तन हे देवाकडून येते. जर काही परिवर्तन तुला सुखद अनुभवाचे आणि आनंदाचे वाटत असेल तर आत्ताच होय देवा, मी ते स्वीकार करतो असे टाईप कर. बाळा, तुला संकटावर मात करायची आहे तर वेळ घालवू नको. निरर्थक खूप काही भविष्यकाळाची, भूतकाळाची चिंता करत बसणे व्यर्थ आहे. त्यापेक्षा त्याऐवजी जे काही तुमच्या वर्तमानात आहे, जे सुंदर आहे, आकर्षक आहे, आनंददायक आहे आणि तुम्हाला भरभराटीसाठी प्राप्त झालेले एखादे कामाचे नियोजन आहे, ते तुमच्यासाठीच आहे, ते योग्य आहे आणि म्हणूनच देवाने ते तुमच्यासाठी दिलेले आहे. बाळा, कधीकधी काही गोष्टींवर तुझा विश्वास बसत नसेल किंवा काही गोष्टी अपुऱ्या आहेत असे तुला वाटत असते, तर त्या क्षणाला शांत राहा. देवावर सर्व काही निश्चिंतपणे सोपवून द्या. देव जे काही करतो ते सर्व काही तुमच्या भल्यासाठी, चांगल्यासाठी करतो. तुम्ही जर हा संदेश ऐकत आहात तर तुमच्यावर सुखद परिणाम होणार आहेत. चांगले विचार, चांगले परिणाम आणि चांगले आरोग्य तुम्हाला दिल्या जाणार आहे. देवाचा हा संदेश दिव्य आहे, पवित्र आहे आणि तेजस्वी आहे. तो तुमच्या मनावर सकारात्मक परिणाम करण्यासाठी तुमच्यापर्यंत पाठवलेला आहे. आयुष्यात रंग भरा. जे आनंदाचे आहेत ते तुम्ही मिळवा, कारण ते तुमच्यासाठीच पाठवण्यात आलेले आशीर्वाद आहे. कोणी तुमच्यासाठी कितीही वाईट बोलत किंवा वाईट विचार करोत, त्या नकारात्मक ऊर्जेकडे तुम्ही कदाचित जाऊ नका, कारण तिथे गेल्यावर किंवा ते बोल ऐकल्यावर तुमच्या मनाला ताणतणाव निर्माण होतो. त्यामुळे भूतकाळातील काही लोक असे असतील जे तुम्हाला वारंवार आठवत असतील, जे तुमच्यासाठी ताणतणाव निर्माण करणारे असतील, तर त्या क्षणाला त्या लोकांना आणि त्या गोष्टींना भूतकाळातच सोडून द्या आणि पुढे चालत राहा. तुमचा वर्तमान अगदी सुंदर, सुरक्षित आणि आनंदी आहे. तुम्ही आज जे काही पाहत आहात, जे काही मिळवत आहात ते तुमच्यासाठीच आहे, कारण देवाने ती योजना आखून तुमच्यापर्यंत हे सर्व काही आशीर्वाद पाठवलेले आहे. देवाची योजना फार मोठी आहे तुमच्यासाठी.
बाळा, कधीकधी काही नात्यांना तुम्ही शंकेने पाहत राहता, पण त्या शंका घेऊन किंवा मनात खूप काही असे नकारात्मक विचार घेऊन तुम्ही पुढे जाऊ शकता का? नाही, कारण तिथे तुमच्यासाठी दरवाजे बंद होतात. आणि जर तुम्ही एकाग्रचित्ताने, एकाग्र मनाने परमेश्वराचे ध्यान करून जर पुढे पाऊल टाकले आणि स्वतःवर विश्वास ठेवला, तुमच्या भगवंतावर विश्वास ठेवला, तर काही नकारात्मक गोष्टी सहजच तुमच्या बाजूला निघून जातील आणि ज्या काही चांगल्या गोष्टी आहेत त्या तुमच्या मार्गात येऊ लागतील. तुझाही विश्वास दैवी शक्तीवर असेल तर आत्ताच होय म्हण. बाळा, मी तुझ्यासाठी आशीर्वाद घेऊन आलो आहे. आज जेव्हा तू हा संदेश उघडशील तेव्हा तुझ्यासाठी खूप काही आशीर्वाद येत आहेत. तुझे ग्रहमान कसेही असो, कुणी तुझ्याबद्दल काहीही भविष्यवाणी केलेली असो, पण ते सर्व काही देवावर सोपवून दे. निश्चिंत राहा. मनातून काही गोष्टी काढून टाक आणि काही गोष्टींसाठी विचार कर. जे काही तुला करायचे आहे, तुझ्या आयुष्यात जे काही मिळवायचे आहे त्यासाठी तुझा केलेला प्रयत्न सर्वोत्तम असेल, कारण देव तुझी साथ देत आहे, तुला उंचावण्यासाठी आशीर्वाद प्रदान करत आहे. देव म्हणतात, बाळा, कधीकधी कुणी असे काही विचार मनात ठेवून नकारात्मक ऊर्जेने परिपूर्ण होतो आणि प्रयत्न करणे सोडून देतो. पण आज मी त्या मुलांना, त्या माझ्या बाळांना सांगू इच्छितो की वेळ निघून जात आहे. जर तुम्हाला आयुष्यात भरारी घ्यायची आहे, काही प्रयत्न करायचे आहे, कोणते मोठे यश प्राप्त करायचे आहे, तर आजच सुरुवात करण्याचा एक प्रयत्न करा, कारण या प्रयत्नात तुम्ही यशस्वी नक्कीच ठराल, कारण देव तुमची साथ देतो, देव तुम्हाला उंचावतो. अरे, विनाकारण वेळ घालवत बसू नकोस बाळा. कधीतरी आपल्या एका प्रयत्नात तुला यश नसेही आले, पण प्रयत्न करत राहा. दुसऱ्या तुझ्या केलेल्या प्रयत्नात तुला नक्कीच यश प्राप्त होईल. असेच आयुष्य घालवत बसू नका, रडत बसू नका आणि दुसऱ्यांवर त्याचे थोपनही करू नका की मला त्यांनी वेळ दिला नाही. अरे बाळा, प्रयत्न करणारे प्रयत्न करतात आणि पुढे जातात, कारण ते दैवी ऊर्जेने परिपूर्ण होतात. तसाच तूही होशील, कारण तुझ्या आयुष्यात खूप काही अशा गोष्टी आहेत ज्या सर्व काही माझ्या हाती सोपवून दे. निश्चिंत हो, तू एक प्रयत्न कर, मी तुला आशीर्वाद प्रदान करेल. हार मानू नकोस आणि स्वतःला एकटा तर कधीच समजू नकोस, कारण तुझा भगवंत, तुझा परमेश्वर तुझ्या सोबत आहे. बाळा, ही वेळ आहे ती प्रत्यक्षात काहीतरी करून दाखवायची. तेव्हा काहीतरी करण्याची जिद्द मनात आण. मनातले नकारात्मक विचार नाहीसे कर, कारण केल्याने होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. जर तू या वाक्याशी सहमत असशील तर होय म्हणून ते स्वीकार कर. बाळा, बदल, परिवर्तन हे जीवनाचे आहे. जर तुम्ही हे परिवर्तन आणि सुखद अनुभवांसाठी तयार असाल तर अगदी पुढच्या क्षणाला तुमच्यासोबत एक नवीन घटना घडेल जी तुमच्यासाठी आनंददायक असू शकते, तुमच्या आयुष्यात परिवर्तन घडवणारी असू शकते. तुमचा एखादा निर्णय योग्य रीतीने पुढे जाईल आणि तुमचे आयुष्य सुखद आनंदाने भरून जाईल. जर तुमच्या आयुष्यात तुम्हालाही सुखद अनुभव हवे आहेत, पाहिजे आहेत, तर प्रयत्न करायला सुरुवात करा.
कारण प्रयत्नांती परमेश्वर हे तुम्ही जाणता. हम गया नहीं जिंदा है या माझ्या अभयवचनावर विश्वास ठेवा. जेव्हा तुम्ही आपण स्वतःहून कर्म करू लागता तेव्हा परमेश्वरही तुम्हाला साथ देतो. तुम्ही एखादे कार्य निवडले आणि त्या कार्यासाठी प्रयत्न करण्यास सुरुवात केली की देव तुमच्या पाठीशी उभा असतो. कधीही हार मानू नका, प्रयत्न करायला चुकू नका, कारण गोंधळातून बाहेर काढणारा तुमचा देव भगवंत तुमच्या सोबत आहे. तुम्ही अनेक आर्थिक समस्यातून जात असाल तर मग तुम्ही केलेले प्रयत्न तुम्हाला उंचावण्यासाठी आहेत. ते आर्थिक प्रश्न सोडवण्यासाठी केलेले प्रयत्न यशस्वी होतील. तुमचे जीवन सुखाने भरेल. होय, एकाच दिवसात कोणी करोडपती बनणार नाही, पण प्रयत्न करत करत हळूहळू तुम्ही त्या दिशेने वळाल जिथे तुमचे मन समाधानी, आनंदी आणि तुम्ही लाखोने कमवत असाल. देव म्हणतात, बाळा, तुझ्या प्रयत्नातच सर्व काही आहे, तेव्हा प्रयत्न करणे सोडू नकोस. जेव्हा देव ते आशीर्वाद प्रदान करतो तेव्हा लाखो लोक जिंकू लागतात, आनंद प्राप्त करू लागतात. तूही त्यातील एक असशील. माझ्या बाळा, मी कुणालाही रिकाम्या हाताने ठेवत नाही आणि त्याच्या मनातील जी काही इच्छा आहे ती तो माझ्याकडे व्यक्त करतो आणि ती मी आशीर्वादाने परिपूर्ण करतो. माझ्याकडे चमत्कारही आहेत, पण जो कोणी प्रयत्न करतो त्यालाच ते चमत्कारही प्राप्त होतात. म्हणून प्रयत्न करण्यास चुकू नको. तुझ्या आयुष्यात खूप मोठे परिवर्तन घडणार आहे. ते तुझ्यासाठी, तुझ्या कुटुंबासाठी अत्यंत लाभाचे ठरणार आहे. देव म्हणतात, बाळा, एखाद्या सुंदर सुरुवातीसाठी तू प्रयत्न करत असशील तर आजच प्रयत्न करायला सुरुवात कर. आज जेव्हा तुम्ही विश्वासाने पुढे पाऊल टाकाल, घराबाहेर पडाल, काहीतरी निमित्त करून तुम्ही ते शोधण्यासाठी जाल, तेव्हा ते तुम्हाला मिळेल. तुम्हाला ते यशही मिळेल आणि तुमचे जीवन उंचावण्यासाठी तुम्हाला मदतही केली जाईल. योग्य वेळेवर योग्य काही गोष्टी घडू लागतील. तुम्ही जे काही शोधत आहात तेच तुमच्या मार्गात येणार आहे. तुम्ही फक्त निश्चिंत असावे. परमेश्वरावर आणि परमेश्वरी कृपेवर विश्वास ठेवून जो कोणी पाऊल काढतो त्या पाऊलाला योग्य दिशेने कसे वळवायचे हे देवाला ठाऊक आहे. तुझ्यासाठी माझी योजना निरंतर दृष्टीने आहे. जर तू प्रयत्न केलास तर ते उच्चतम तू गाठू शकशील. बाळा, प्रयत्न करायला चुकू नकोस. तुमचे ध्येय निश्चित करा, पुढे पावले टाका, परमेश्वराची साथ मागा, नामस्मरण करा आणि आपल्या कार्यात मन लावा. तुम्ही नक्कीच यशस्वी व्हाल. चिंता करणे, त्रास करणे, त्रागा करणे सोडून द्या आणि एक प्रयत्न करून पुढे जाण्याचा मनोमन प्रयत्न करा. देव तुमची साथ कधीही सोडणार नाही. आजचा हा दिव्य पवित्र संदेश तुमच्या मनाला स्थिरता, आनंद आणि उत्साहाने भरणारा आहे. ज्या क्षणाला तुम्ही या संदेशाचा स्वीकार कराल तेव्हापासून आशीर्वाद येऊ लागतील. सर्व काही चिंता स्वामींच्या चरणाशी सोपवून निश्चिंत व्हा.
स्वामींना केलेली प्रार्थना स्वामी स्वीकार करतील. स्वामींना प्रार्थना करा, हे देवा, मीही तुमचा, माझ्या समस्याही तुमच्या, मला मार्ग दाखवा, माझ्या जीवनातील समस्यांना सोडवा आणि ज्या काही मार्गावर मी पुढे चालत आहे त्यात मला यशाने भरा, अशी प्रार्थना स्वामींना करा. नक्कीच स्वामी ऐकतील. स्वामी तुमच्या त्रासांना दूर करतील आणि आशीर्वाद देतील. स्वामी शक्तीवर, दैवी शक्तीवर तुमचा विश्वास असेल तर आत्ताच Shri Swami Samarth, Jay Jay Swami Samarth लिहायला विसरू नका. स्वामी माऊलीचा जयघोष करायला कमेंट्समध्ये विसरू नका. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा पूर्ण करो, तुम्हाला सुखात आनंदात ठेवत आणि तुम्ही जे काही प्रयत्न करता त्यात तुम्हाला यशस्वी करोत, तुमच्या कार्यात तुम्हाला मदत करोत आणि तुमच्यासाठी आशीर्वाद येवोत, ही स्वामी माऊलीचरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामीचरणी अर्पण करते.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.
Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth. Shri Swami Samarth. Jay Jay Swami Samarth.